आजच्या या विराट सभेत अनेक पूर्ण महाराष्ट्रातून मराठा बांधव आलेले आहेत आणि आल्यानंतर ज्यावेळेस न्यूज चॅनल दिसतं त्यावेळेस ते जी भावना आहे ती प्रत्येकाला व्यक्त करावं वाटते. तुम्हाला काय वाटतं की ही सभा झाल्यानंतर सरकार आरक्षण देईल?
हो, मला या सभेतून असा निष्कर्ष येतो की या सभेनंतर पुन्हा सभा करावा लागणार नाही आणि महाराष्ट्रातील जे सरकार आहे तिकडीचं जरी सरकार दुकडीचं असलं झालं तरी पण या सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा. याच्यानंतर मराठ्यांचा अंत पाहू नये. नाहीतर जसं दिल्लीमध्ये केजरीवालचं सरकार झालं, एक मोठा संघर्ष झाला, शांतीचे दूत हे महाक्रांती होईल, जसं रशियन क्रांती झाली त्याच्या माध्यमातून महात्मा गांधींनी शांतीचं प्रस्थापित केली, सत्याग्रह केला. आज तीच वेळ पाटलांनी आणलेली आहे, जरांगे पाटलांनी. आणि याच्या माध्यमातून ही एक मराठ्यांची आगळी वेगळी क्रांती म्हणावं लागेल आणि यातून मराठ्यांचा नवा पक्ष जन्म घेईल आणि स्वतःच आरक्षण मिळून जर तुम्ही नाही दिलं तर हा एकही मराठी तुमच्या पक्षाच्या मागे पुन्हा कार्य करणार नाही, असं मी अच्युत महाराज लांबूड वारकरी संप्रदायाने सांगू इच्छितो की मराठ्यांचा आता सरकारने अंत पाहू नये आणि लवकरात लवकर ॲक्शन घेऊन सर्व मराठी बांधवांना सरसकट आरक्षण द्यावं असं मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण बघतो की सर्वसामान्याचा लढा आहे. जरांगे पाटील काही मोठा नेता नाहीत, पण सामान्यातून नेता झाले तर काय आहे?
मला या ठिकाणी एवढं सांगायचंय, जरांगे पाटील सामान्य माणूस आहेत, पण जरांगे पाटलांनी सामान्यातला सामान्य माणूस, जरांगे पाटलांनी सामान्यातला सामान्य माणूस जागा केला आरक्षणासाठी. आणि त्यातून आता जर सरकारने मराठ्यांचा जर अंत बघितला तर सरकारला खूप मोठ्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे. आणि याच्यातून असं झालं, आम्ही काय रांगेत उभा राहून गहू तांदूळासाठी आरक्षण मागत नाहीत, आम्ही आमच्या भावी पिढीसाठी आरक्षण मागत होतो. ज्याला 35% पडते तो साहेब होतोय आणि ज्याला 99% पडते तो त्याच्या हाताखाली शिपाई होतोय. हे आम्हाला मान्य नाही. जर आता आरक्षण नाही दिलं, आता आरपारची लढाई असणार आहे आमची. जर आता आरक्षण नाही भेटलं तर ह्याच्यातून सरकारला खूप मोठ्या रोषाला सामोरं जावं लागणार आहे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. आणि सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं.
बरोबर आहे की बरोबर, ही जनभावना पाहून सरकारने सुद्धा निर्णय घेतला पाहिजे. धन्यवाद.
जरूर.